हॅलो फ्रेंड्स, तर आपण बनवत आहोत मऊ लुसलुशीत असा शिरा. त्यासाठी आपण कढई गरम करण्यासाठी ठेवली आहे. त्यामध्ये तीन चमचे तूप घेतलं आहे. तर ते त्या तुपामध्ये आपण एक वाटी रवा छान भा भाजून घेणार आहोत. तर मी इथे बारीक रवा घेतला आहे, तो छान भा छान चाळून घ्यायचा आहे आणि तो रवा आपण मोठा घेतला तरीही चालेल, पण बारीक रवा घेतल्यानंतर तो छान फुलतो. तर आपण रवा छान भाजून घ्यायचा आहे. गॅस मंद ठेवला आहे. तर त्या शेजारी आपण दुसऱ्या गॅसवरती दीड वाटी पाणी गरम करण्यासाठी ठेवलं आहे. तर ते पाणी गरम होत आहे तोपर्यंत आपण रवा छान भाजून घ्यायचा आहे. तर रवा आपण छान भाजून बाजूला काढून घेतला आहे. तर त्याच कढईमध्ये आपण एक चमचा तूप घेतला आहे. तर तूप त्यामध्ये आपण ड्रायफ्रूट छान येथे काजू आणि बदाम हे ड्रायफ्रूट्स होते, त्यामुळे मी तेच घेतलं आहे. तर तुम्ही जास्त ड्रायफ्रूट दुसरे असतील तर तुम्ही ते घेऊ शकता. तर हे ड्रायफ्रूट्स आपण काढून घेतले आहेत. तर त्याच वाटीमध्ये मी येथे साईडला दीड वाटी पाणी गरम करण्यासाठी ठेवलं होतं, तर तेच ते आपण कढईमध्ये घेतलं आहे. तर ते पाणी घेतल्यानंतर त्यामध्ये एक वाटी साखर छान मिक्स करून घ्यायची आहे. त्याला सतत हलवून छान साखर विरघळेपर्यंत साखर मिक्स झाली की त्यामध्ये आपण रवा टाकून घेणार आहोत. रवा टाकतानाही काळजी घ्यायची आहे, गाठी होणार नाही याची, कारण रवा टाकताना जर पटकन हलवलं नाही तर गाठी होण्याची शक्यता असते. तर रवा आणखीन छान लागण्यासाठी त्यामध्ये आपण एक वाटी दूध टाकलं आहे. तर तुम्ही पाण्याऐवजी नुसता दुधाचाही वापर करू शकता. तर मी येथे दोन्हीही टाकला आहे. तुम्हाला हवं असेल तर नुसत्या दुधापासूनही तुम्ही बनवू शकता. तर रव्याला छान मस्त दुधामध्ये मिक्स करून घ्यायचं आहे. त्यानंतर आपण येथे ड्रायफ्रूट्स घेतले आहेत, तर ते मिक्स करून घेणार आहोत. ड्रायफ्रूट्स टाकल्यानंतर त्यांनाही छान रव्यामध्ये छान परतून घेतलेले टाकून घ्यायचे आहेत आणि मिक्स करून घ्यायचं आहे. तर आपला र मऊ लुसलुशीत असा रवा तयार होत आहे. तर त्याला छान स त्यामध्ये चव यावी व सुगंध यावा यासाठी इलायची पावडर टाकली आहे. तुम्हाला असेल किंवा नसेल तरी तुम्ही टाकू शकता, असेल तर तुम्ही टाका. आणि विलायची पावडर टाकल्यानंतर छान मस्त रवा लागतो आणि रवा बारीक घेतल्यामुळे आपला छान फुलला जातो. तर तयार आहे आप मऊ लुसलुशीत असा शिरा.